घोटाळा घोटाळा करू नका बरं का, लय अडचण आली.
नमस्कार मंडळी, मुंबईचा शीर्ष mumbaicha shirshikar या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत.
थोड्या दिवसात चांदापुरीला कुस्त्याचं मैदान आहे.
मंडळी, दरवर्षीप्रमाणे आज आपण मगराचे निमगाव या ठिकाणी आहोत आणि जे भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत.
आज जर इथं काय पैलवानाची नाराजी झाली असली तरी आता चांदापुरीला ते नाराजी भरून काढा.
मगरा लिमगावात आहे जरा
पण त्याआधी कुस्ती आता
दहा पंधरा वर्ष ते मैदान
अडचण येऊ बरं का सरपंच.
थोड्याच वेळात आपल्याला मैदान सुरू झालेलं दिसेल आपल्याला, पण त्याआधी आपल्या गावकऱ्यांचे, आयोजकांचे काय याविषयी मत आहेत आपण जाणून घेऊया.
बंद पडलेलं आहे. माझी अफसरणी होती तिथं झाली, त्याच्यानंतर ते मैदानच बंद झालं.
त्याविषयी काय त्यांची माहिती आहे ती आपण जाणून घ्या. अं, आपलं नाव सांगा पहिलं.
माझं नाव प्रभाकर सोपान मगर.
हां, आजच्या मैदानाविषयी थोडक्यात सांगा.
हा मैदान हे प्रताप नामदेव मगर यांच्या वाढदिवसानिमित्त दरसाल दरवर्षी कुस्त्याचं जंगी मैदान भरवलं जातं आणि त्याला बरेचसेच पैसे खर्च केला जातो त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि चांगल्या चांगल्या मल्लांच्या कुस्त्या लावल्या जातात.
हम्म. होय. हां,
शेवट हां शेवट हा एकावन्न हजाराचा कुस्ती होती शेवटपर्यंत.
अच्छा. तर आपल्याला माहिती आहे मंडळी की वस्ताद प्रतापराव मगर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी एक भव्य मैदान आयोजित केले जाते. आजची एक नंबरची कुस्ती साधारणपणे एक्कावन्न हजार रुपयांची आहे आणि ती एक नंबरची कुस्ती अक्षरशः लोक नजर खिळवून ठेवणारी अशी कुस्ती असते, ती आपल्याला बघायला मिळणारच आहेत. आपल्याला काय वाटतंय?
तर काय तुम्ही यांना असू द्या की नाही
काय म्हणतात सांग सांग काय काय त्याला काय चांगलं माहिती.
मग मला नाही, त्यांना बोलतो, वस्तादला बोलवतो. वस्ताद तुम्ही बोला. नाही त्यांना बोल.
काय चांगलं असतं, एक नंबर मैदान. आलेल्या सर्व मुलांच्या कुस्त्या लागते त्या दरवर्षी प्रताप भाऊ कुस्त्या लावत्यात. आमच्या बी मुलाची दोन नंबरला कुस्ती घेतलेली आहे एकतीस हजार रुपये देऊन. याबद्दल सगळे भरपूर पब्लिक पिब्लिक मैदानाला असतंय.
फक्त मला माझा आत्तापर्यंतचा अनुभव इथला आहे की मगराच्या निमगावात कोणी रिकाम्या हातानं परत जात नाहीये.
हा, जात.
हे इथलं खास वैशिष्ट्य आहे. कधी कोणाला नाराज होऊन इथून गेलेला आहे तो आतापर्यंत तरी नाही आणि होतही नाही. आता आपण बघितलेलंच आहे. हा, आपण बघूया ना मग काय आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे मैदान आम्ही भरवतो. तिसरं वर्ष आहे. संभाजी महाराजांचा आम्हाला अभिमान आहे की कायम टिकला पाहिजे.
हा, असणारच आहे. आणि हा आणि तो हा प्रसाद सगळ्यांना मिळाला.
थोडा थोडा प्रसाद सगळ्याला मिळणारच, अन्याय कुणा होणार नाही.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि आणि हे शब्द मागच्या वर्षी सुद्धा होते, त्याच्या मागच्या वर्षी सुद्धा होते की इथं आलेल्या प्रत्येकाला प्रसाद मिळणारच आहे.
आपला असला काय आणि दुसऱ्याला सगळे आपली जाईल. हां, ती
मोकळ्या हाताने कोणी जाऊ शकत.
<laughs> रिकाम्या हाताने, मोकळ्या हाताने कोणी नाही गेलेले आतापर्यंत, जाऊ देत नाहीत.
आधी आपण वाढदिवसाचं घालतो होतो प्रताप मगर यांच्या वाढदिवस, परत छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आता घालतो.
हा हा होय होय.
दोन वर्ष झाली. पहिल्या वर्षी वाढदिवस घातलं होतं, ते बंद केलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त.
हा, अच्छा. फक्त थोडक्यात की वाढदिवसाचा ट्रेंड बदलून आपण छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हा, संजय महाराज संभाजी महाराजांच्या निमित्त, जयंतीनिमित्त आपण हे मैदान आयोजित करत असतोय. ओके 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 ठीक आहे, चालू होईल, आपण लाईव्ह त्यामध्ये बघूया. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपलं निमगाव, मगराचं निमगाव शेअर करून माळशिरस तालुक्यातलं. हा.
आमच्या पहिलवान मोठी
हो, इथलं हे हे हा आणि आपण या-
आमच्या पुतणे बी आहे.
माझी नगरी.
पुतणे आमच्या आमचं पुतणे बी आहे. दहा हजारावर लागतो कुस्ती. धनाजी मगर, प्रताप मगर, हे पहिलवान आमचं ते वारसा आम्ही जपलाय. म्हणजे काय तर पुढे न्यायचंय ह्या दृष्टीनं आम्ही चालू केले मैदान.
आणि याला मार्गदर्शन
विनोद मगर आहे.
हा, आणि
याला मार्गदर्शन चांगले लोकांचं आहे. रावसाहेब विलास आप्पासाहेब, पांडुरंग कृष्णा.
होय, होय, हा, तेच ना. इथं अ, पैलवानांचंच नगर आहे ते.
हा.
आहे की नाही? आणि त्यामुळे मग जास्तीत जास्त शेअर करा.